राज्यात गेल्या काही दिवसांपासून शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा चर्चेत आहे. शेतकऱ्यांकडून कर्जमाफीची मागणी जोर धरत असून विरोधी पक्ष सरकारवर दबाव टाकत आहेत. माजी आमदार बच्चू कडू यांनी तर ह्यासाठी राज्यभरात मोर्चे काढले. नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनातही विरोधकांनी सरकारला कर्जमाफी कधी असा सवाल विचारला. त्यावर सरकारने कर्जमाफीचा अभ्यास करण्यासाठी समिती नेमल्याचं सांगितलं. ही समिती लवकरच आपला अहवाल देईल, त्यानंतर निर्णय घेतला जाईल असं सरकारचं म्हणणं आहे. आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या आशा वाढल्या आहेत. त्यांनी स्पष्ट केलं की सर्वांना कर्जमाफी मिळणार नाही, फक्त खऱ्या गरजू शेतकऱ्यांना मिळेल. त्यांनी असा सवालही केला की ज्यांनी शेतात बंगले, फार्म हाऊस बांधले त्यांना कर्जमाफी कशाला? बावनकुळे पुढे म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की ज्या शेतकऱ्यांना खरंच गरज आहे त्यांच्यासाठी कर्जमाफी करायची आहे. ज्या गरीब शेतकऱ्याच्या शेतात काहीच पिकत नाही, ज्याने कर्ज काढलंय आणि जो खूप अडचणीत आहे, अशा शेतकऱ्यांचा वैयक्तिक सर्वे करून त्यांना कर्जमाफी दिली जाईल. मात्र ही कर्जमाफी कोणत्या निकषांवर मिळेल हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. तरीही गरजू शेतकऱ्यांसाठी सरकार काम करत असल्याचं दिसतंय. शेतकऱ्यांना आता समितीच्या अहवालाची आणि सरकारच्या पुढच्या निर्णयाची उत्सुकता आहे.